Swadisht Menu तुमचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते बघतोय. त्यासाठी साहित्य लागणार आहे बघा. मिरची घेतली शंभर ग्रॅम, ही कमी तिखट मिरची आहे. तुम्हाला जर तिखट चालत असेल तर तुम्ही तिखट मिरची वापरू शकता. चवीनुसार मीठ, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट केलेले आहे जाडसर. आता आपण मिरची भाजून घेऊ चांगली. हे बघा, दोन ते तीन मिनिटं लागतात मिरची भाजायला. व्यवस्थित मिरची भाजून झाली की आपला ठेचाही छान होतो. झटपट होणारा ठेचा आहे, पाच दहा मिनिटं लागतात. तुमच्याकडे भाजी नसेल तर पटकन आपण हा ठेचा बनवू शकतो. हे बघा, आपली मिरची आता भाजत आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा कसं काळे लाल सर डाग पडलेले थोडे मिरचीला. आणि आता काय करायचं या स्टेजमध्ये असे बघा, असं दाबून भाजायची मिरची व्यवस्थित. मिरची चांगली भाजली गेली ना मग तिखटपणाही कमी होतो मिरचीचा. आणि थोडं तेल टाकूया आपण आता. तुम्ही चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हीही असा ठेचा करून बघा. मिरची अशी मऊ भाजत आली ना तर आपलं लगेच लक्षात येतं. आता आपण गॅस बंद करतोय आणि दहा मिनिटं आपण आता झाकून ठेवू. आपली मिरची भाजून झाली आहे बघा. आता थंड झाल्यानंतर आपण ठेचा बनवून घेऊ. लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेऊ आपण आता. हे बघा, लसूण चांगला बारीक झालेला आहे. आता आपण दोन दोन तीन तीन अशा मिरच्या टाकायच्या आणि मग त्या अशा बारीक करून घ्यायच्या. ठेचा आपला तयार आहे. आता थोडा टेस्टी बनवण्यासाठी आपण त्याला तव्यावर तळून घेऊ. एक पळी तेल टाकतोय आपण. तेल गरम झालंय.
हा ठेचा तळल्याने काय होतं, तिखटपणा कमी होतो आणि थोडे लहान मुलं असले तुमचे पहिली दुसरीला जाणारे तर ते मुलंही खाऊ शकता. चवीनुसार मीठ टाकतोय आपण. गॅस स्लो ठेवायचा. शेंगदाण्याचं कूट दोन चमचे. हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि जाडसर वाटून घेतले मिक्सरला. झालाय ठेचा तळून. आता थोडी आपण कोथिंबीर टाकतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर टोमॅटो बारीक चिरून तुम्ही वापरू शकता.